पहिल्यांदा आपण किल्ल्याची ओळख करायची आहे, मग आपण सविस्तर किल्ला बघायचा आहे. आपण ज्या गडावरती आलासा पहिल्यांदा, त्याला आपण काय म्हणतो? पन्हाळा गड म्हणतो किंवा किल्लाही म्हणतो आपण. त्याच्याही पूर्वी महाभारता काळामध्ये हा डोंगर होता. सुरुवातीचं नाव आहे पन्नगालय. शब्द आहे संस्कृत बरं का. पन्न म्हणजे सर्प, आलय म्हणजे गहर, म्हणजे नागा लोकांचं घर. त्यावेळच्या काळामध्ये या डोंगरावरती पराशर मुनी, ऋषीमुनी राहायचे. गड हा बांधला कोणी सुरुवातीला? त्यांचं नाव होतं सिलार वंशी राजा भोजनी किल्ला बांधला. किल्ला म्हणजे काय बांधला? हा डोंगरच आहे. त्याला साईडला बघा, तटबंदी पाहतो आपण. ही तटबंदी आपल्या गडाला 8 किलोमीटरची आहे. इसवी सन 1052 मध्ये या किल्ल्याची सुरुवात केली. 1112 मध्ये किल्ला पूर्ण केला. तर राजा भोजला किल्ला बांधायला 60 वर्ष लागले. किती?
60 वर्ष.
आयुष्य गेलं त्याचं. याचं बांधकाम जे पाहतो गडाचं, पूर्वी सिमेंट नव्हतं, गुळ, चुना आणि मातीमध्ये आहे. सध्या गडाला 1000 वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे पन्हाळगड. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पण अगोदर 600 वर्ष हा जुना किल्ला आहे. 2 नंबर किल्ला हा जिंकला कुणी? कृष्ण देवराय यादव, विजयनगर, कर्नाटकातले
हम्पी.
त्यांनी 1208 मध्ये राज्य केलं गडावर. 3 नंबर आले. 3 नंबर, हा
कृष्णदेवरायच्या अगोदरचे राजे ते. कृष्णदेवराय 16व्या शतकात, 1516.
हा बरोबर. तर नंतर ना विजापूरच्या आदिलशाही, तर हा त्यांनी काही डेव्हलपमेंट केलं किल्ल्याचं आदिलशाही. आणि नंतर हा गड जिंकला छत्रपती शिवाजी महाराजांनी.
आदिलशाहीकडून जिंकला.
जसे राजे बदलले याची नावं पण बदलली. पन्नगालय्या, ब्रह्मांड नगरी, शहाणबी दुर्ग, पन्हाळगड म्हणून. गडावरती गाडी येते, आतमध्ये मोठी वस्ती आहे, लोकांना किल्ला समजत नाही. बाकीचे किल्ले कसे असतात, आपण गाडी पायथ्याला उभा करतो, पूर्ण किल्ला आपण पायी फिरतो, रायगड वगैरे किल्ला कळतो लगेच. याचं कारण काय, आपण येताना पावती फाडली असेल, त्याच ठिकाणी आपल्या किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार होतं. गडाचं नाव होतं पूर्वी चार दरवाजा. बाळक नाव होतं पूर्वी चार दरवाजा. तो पाडला इंग्रजांनी. तो कधी पाडला? 1 डिसेंबर 1840 तोडला तो मार्ग इंग्रजांनी. आणि गाडी त्यांनी आणली पहिल्यांदा इंग्रजांनी, म्हणून किल्ल्यावर गाडी आली. तो नसता पाडला चार दरवाजा इंग्रजांनी तर आपली बस आता खाली उभा केली असते पायथ्याला. जसं आपण रायगड बघतो तसा किल्ला बघितला असता. 900 एकरमध्ये पन्हाळगड बसलेला आहे. तटबंदी गडाची 8 किलोमीटरची आहे. गडावरती हा आपला पहिला पॉइंट आहे, त्याचं नावच आहे अंधार बावडी. बावडी म्हणजे विहीर आहे, अंधार म्हणजे काळोख. विहीर अंधारामध्ये का आहे? तर शत्रू गडावर हल्ला नाही करायचा, गुपचूप यायचा, जिथे पिण्याचं पाणी आहे तिथे विष टाकून जायचा.
गडावरचं पाणी पूर्ण खराब झालं तर या गडावरचे मावळे पाणी पण मेले जायचे. आपल्या प्रजेला चांगलं पाणी हवं गॅरंटीचं, अशी एकमेव विहीर अंधारामध्ये आहे, त्याचं नाव अंधार बावडी आहे. ही इमारत तुम्ही लांबून बघा, तुम्हाला फक्त वरचाच भाग दिसतो. तुम्ही जवळ जावा, 3 मजली इमारत आहे. तळामध्ये विहीर आहे, 12 महिने पाणी असतं विहिरीला, पाणी कधीच आटत नाही. 2 नंबर आहे चोरमार्ग. समजा अचानक किल्ल्यावर संकट पडलं तर जायचं बाहेर मार्ग. एकदा मावळा बाहेर गेला, जंगलामध्ये गेला तर सापडायचं पण नाही. तिसरा जो मजला आहे वरचा टॉप मजला, हा म्हणजे सैनिक पहारा. खाली विहीर आहे त्यावरती पहारा असायचा. आता अंधार का नाही पडत? जंगल कमी आहे. पूर्वी इतकं जंगल होतं किल्ल्यावरती की आतमध्ये सूर्याचे किरण येत नव्हतं. एक मिनिट, असाच फोटो काढा, असं उभा राहा आणि तुम्ही असा फोटो मारा इमारतीचा. पहा इकडे बघा, मारा मारा.
तुम्ही माकड कधी बघितलं तुम्ही?
बघितला? चला नाही, तिकडनं उघडले की तसं उघडले
नाहीये, सागरला बोलव की.
नाही, इकडनं उघडले की
कसा काळा बच्चडा माझं घ्या की मी यासोबत. हम ए भाई देखो क्या काय डोंगर काय मला गाड्या ते लावता का नाही?
बाहेर पडतो गडाच्या. आणि वरचा मजला हा सैनिक पहारा असायचा. आता एक मिनिट, आता आपण पायऱ्या उतरला असा, पायऱ्या उंच आहेत.
वरती येतं. हां
याचं कारण काय होतं की पूर्वीचे मावळे उंच धिपाड होते, त्या लेवलच्या पायऱ्या.
हां हां.
ही जी विहीर बघितली, ह्याचं पाणी 12 महिने खाली वाहतं. हेच पाणी विहिरीचं 2 गावं खालची प्यायला वापरतात का अजून पाणी
अरे अरे अरे, कुठलं मशीन वापरले असतं ना त्यावेळेस? पाणी बघण्यासाठी.
या वरती आता.
चला. अरे बा 2 मिनिट थांबा, हे मुलं जाऊ दे, बघू मग थांबा.
चलो मी एक तिथं उभारतो, माझा घ्या की.
ए श्री,
ल्यो हो कसा बघा की. हा, चला.
किल्ल्याची भिंत आहे. ही भिंत गडाला 8 किलोमीटरची आहे. याचा नकाशा गोल नाही आहे बघा, नागमोडी आहे. याची रुंदी बघा 12 फूट आहे भिंतीची बरं का. तर या भिंतीच्या आतमध्ये आपण किल्ला म्हणतो. ह्याच्या खाली किल्ला नाही, हे गडाखालचे आहेत. गडाची उंची किती आहे? समुद्र सपाटीपासून 3027 फूट म्हणजे 965 मीटर आपण उंचावर आहात. गडावर देणगी निसर्गाची 3 तलाव आहेत. 70 विहिरी किल्ल्यावर आहेत. 12 महिने पाण्याचे विहिरीने पाणी कधीच आटत नाही. ही बाजू आहे कोकण, सावंतवाडी, रत्नागिरी, गणपतीपुळा. कोकणचीच बाउंड्री पन्हाळा. पन्हाळा जिंकला, कोकण जिंकला. समोर आहे बघा पठार. बघितलं पठार सगळ्यांनी?
नाही.
नीट बघा, समोर आहे बघा पठार.
दिसत नाही.
पठार म्हणजे मैदान आहे डोंगरावर वरती मैदान.
एक मिनिट बाळा बाळा.
हो.
तर याचं नाव आहे मसाईचं पठार. हे इतिहासामध्ये फेमस आहे बरं का. महाराज जे विशाळगडला गेले ना, विशाळगडला त्यांनी हे पठार पार केले बरं का. अशी पठार आहेत. मग पावनखिंड, घोडखिंड, विशाळगड. आपण माहिती जी पुढे घ्यायची आहे. वरती वरती बुरुज आहे. आता बुरुज म्हणजे काय असतो? याच्यावर तोप ठेवायची आणि तोफेचा मारा खाली करायचा. असे बुरुज पूर्ण पन्हाळ्याला 51 बुरुज आहेत. इकडे बघा, तो पहिला बुरुज आहे, हा दुसरा आहे, तो तिसरा आहे. म्हणजे एका हाकीवर एक बुरुज आहे. या बुरुजामुळं पूर्ण किल्ला आपला सेफ राहायचा. बरोबर आहे. आता खाली चला.
ए कडा येणं उतरा सावकाश.
परत खाली.
ए थांब रे, पडताल खाली. त्यांना पुढे जाऊ द्या.
गडावरती येणारे 3 मार्ग होते किल्ल्यावर. ते कुठले मार्ग होते? आपण किल्ल्यावर आगमन केला तो होता 4 दरवाजा पूर्वेचा.
सगळ्यात मोठा
ही दक्षिण पश्चिम बाजू आहे, याचं नाव आहे 3 दरवाजा. उत्तरेचा वाघ दरवाजा आहे. हे जर मार्ग बंद झाले गडाचे येण्याचे, तर कुठलाही मार्ग बाहेर पडू शकत नाही, कारण का तटबंदी जशी आहे तशी आहे.
जरा एक मिनिट.
आता राजा भोजनी 1112 मध्ये किल्ला बांधला, त्यांचं किल्ल्यावर एक सिम्बॉल पाहतो. इकडे एक मोर आहे, इकडे एक मोर आहे, मध्ये कळस पण आहे. आपण एखादं घर बांधलं की आपण घराचं वास्तू घालतो, शुभ कार्य त्याला आपण तोरण बांधतो, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे आतमध्ये असायचे. आता आपण निघालो आतमध्ये, साईडला असायचे. पूर्वी लाईट नव्हती, ज्या मशाल्या आहेत त्या कोपऱ्यातनी मशाली लावायच्या. किल्ल्याचं वैशिष्ट्य काय? किल्ल्यावरती पाऊस खूप पडतो बरं का, अजूनही छत लिकेज नाही. ह्याला कुठला आधार नाही, कुठलाही सपोर्ट नाही. आता आपण घर बांधताना सळी वापरतो, ह्याला एकच मध्ये दगड आहे बरं का.
कॉलम.
आता गेलं तर बघायचं, वर जाऊन बघायचं, मध्ये बरोबर एक दगड आहे, त्याला आपण काय म्हणतो? की स्टोन म्हणतो आपण. तो दगड जर काढला तर सगळा स्लॅब खाली पडतो बरं का. म्हणजे 1000 वर्षापूर्वीचं बांधकाम कसं आहे बघा आपल्याला. आणि याचं नाव 3 दरवाजा आहे.
दरवाजे लाकडी होते बरं का, दाखवायला नाहीत. साईडला दोन बिजागरे आहेत, दगडी बिजागरे आहेत. दरवाजे यामध्ये अशा अडकवायचे, हे असते ना लॉक, त्यात अडकवायचं, दरवाजे वर्किंग करायचे. तर काय करायचं, आतमध्ये गेल्यानंतर ना वरती बघायचं, म्हणजे किस्टून बघायचं आहे आणि दरवाजे बघायचे, म्हणजे ते बिजागरी म्हणतो आपण. कुणीच बोलायचं ना, शांत राहायचं एकदम.
दरवाजे नाही का सध्या?
हा, तोडले काही.
अहो, चालूच ठेवला हो. हो टोकचाल हो, तुमची गाडी जाय ना.
टाटा करा.
तर ते बघितले बिजागरी कोपऱ्यामध्ये. आता याचं जे बांधकाम जे आहे ते पूर्ण सिसं ओतलेलं आमच्या सिसं सिसं एका धातू असतो. हे बघा, सिसं सामान बघितलं.
सर अजून एकदा.
आसार का हा रस्ता वाहतुकीचा आहे, पुढे आसार का. चला इकडे आता, जरा पुढे या. आता शांत राहायचं का? एक मिनिट इकडे या. सांगतो माहिती. सांगतो, सांगतो. ताराबाईचे काय ते सांगतो म्हणलं ना, ताराबाईचे काय असते बांधकाम सांगतो एक मिनिट. तर शांत राहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 10 नोव्हेंबर, म्हणजे मागचा महिना बरं का, 10 नोव्हेंबर 1659 मध्ये प्रतापगडच्या पायथ्याशी वध केला. कुणाचा? अफजल खानाचा कोतळा बाहेर काढ, बरोबर आहे. त्यांना मारून टाकलं राजांनी. अवघ्या 18 दिवसामध्ये महाराजांनी वाई, सातारा, अजिंक्यतारा, सज्जनगड, राजगड, कराड, कोल्हापूर जिंकून राजे पन्हाळगडावर आले. कधी? 28 नोव्हेंबर 1659ला राजे पहिल्यांदा आले किल्ल्यावरती. राजे या मार्गे आले आणि याच चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या अंगावरती सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला की महाराज किल्लेवाले. तर या गडाला सिद्धी जोहरचा वेढा पडला होता. हा इतिहास चौथीला पण आहे, पन्हाळगडाचा वेढा. राजे विशाळगडला गेले, बाजीने प्राण सोडले पावन खिंडीमध्ये. परत 13 वर्षी किल्ला स्थितीत गेला परत. आणि ज्यावेळी शिवरायांचा राज्याभिषेक ना रायगडवरती, तेव्हा काय म्हणले राजे की मी राज्याभिषेक करणार, मला दक्कन पाहिजे, कोकण पाहिजे, म्हणजे पन्हाळगड पाहिजे मला, मग राज्याभिषेक करणार. त्यावेळी राजांनी कोंडाजीला बोलून घेतलं रायगडवरती आणि काय म्हणले, कोंडाजी किती पण फौज घ्या, मला पन्हाळा जिंकून द्या. काय म्हणले कोंडाजी फौजत की राजा मला फक्त 60 मावळे द्या म्हणून सांगितलं.
आणि कोंडाजी फर्जंदने 60 मावळे घेतले आणि 6 मार्च 1673 मध्ये हा गड जिंकला. कुणी? कोंडाजी फर्जंदने. अवघे 60 मावळे घेऊन. ह्याच्या खाली कडा आहे, तो कडा चढला, आतमध्ये घुसले, बाबूखानला मारलं गेलं आणि दरवाजा उघडला किल्ल्याचा. आणि 60 मावळे म्हणजे गनिमी किल्ला. गनिमी म्हणजे काय? हलगी, तुतारे, ढोल, ताशे, इतका आवाज त्यांनी मोठा केला की लोक घाबरलीत, पळून गेली. आणि हा गड जिंकला कधी? 6 मार्च 1673 मध्ये. आणि लगेच 6 जून 1674ला शिवरायांचा रायगडला राज्याभिषेक झाला. बरोबर आहे. आता हे जे वरती आहे दोन सिंह, हत्ती, गणपती, याचा अर्थ काय होतो? सिंह म्हणजे कोण? शिवराय म्हणतो आपण, बरोबर आहे. हत्ती म्हणजे कोण आहे? अफजल खान, म्हणजे धातू बळ होतो, तर पार वापरायचा सरळ करायचा, बरोबर आहे. हत्तीसारख्या अफजल खानला सिंहानं मारलं बघा खाली.
हा, दाखवलं.
हा, आणि मध्ये आहे गणपती. आपण कुठलंही काम करा, श्री काढ. हे चिन्ह काढलं कोणी? ज्यावेळी ताराबाईंचं राज्य आलं कोल्हापुरामध्ये, त्यांनी आठवण सासऱ्यांची, राजाने कुठल्या किल्ले चिन्ह काढलं नाही बरं का, ताराबाईंचं चिन्ह काढलं. मेन म्हणजे महाराज गडावर आले ते कसं कळायचं? वर नगारखाना आहे. नगारा वाजला की लोकांना समजायचं राजा आले किल्ल्यावरती. इथं थांबा, समोर बघा तलवार धार लावायची. या ठिकाणी तलवार धार लावायची. इथं थांबा. हे बघा नक्षीकाम आहे. हा दगड पूर्ण अखंड आहे बघा, त्यामध्ये नक्षीकाम केलेलं आहे. समोर कुंड आहे, याचं नाव विष्णू कुंड आहे. 12 महिने पाणी उपसा, पाणी कधीच आटत नाही. खोली फक्त 5 फूट आहे. नीट बघा ती विहीर, तिथलं पाणी बघा. हॅलो, हे बघा विहीर बघितले का? 5 फूट खोल होतं, 5 फूट.
5 फूट खोलीवर पाणी आहे.
हॅलो,
पाणी आहे का? ए चला ए. ए बघितलेले सारखा.
5 फूट आहे पाणी.
3 दरवाजा आहे, बरोबर आहे का? हा तिसरा दरवाजा आहे, हा दुसरा आहे, तो पहिला आहे. नीट बघा, पहिला आणि दुसरा हा समोर समोर आहे, बघितलं का? समोर समोर आहे. तिसरा आतमध्ये आहे. असा किल्ला का बांधला गेला? तर शत्रूने जर किल्ल्यावर हल्ला केला तर काय करतो? हत्तीने करतो हल्ला, बरोबर आहे. हत्तीला मागं जायला गती मिळते, बरोबर आहे. हत्ती असा खाल्ला आला, चढ आहे बरं का, ते खाऊ शकत. दुसरा पर्याय काय? तोफाचा पर्याय असतो. तोफा जर टाकल्या तर पहिला पडेल, दुसरा पडेल, तिसरा पडत नाही, कारण त्याची गोळे ते समोर राहतात. म्हणजे तिसरा स्टेप म्हणजे किती डोक्याने किल्ला बांधला बघा. ही बिजागरी बघा.
दरवाजा बंद केला, आडसळ आगळ लावायची जुनी पद्धत बघा, आगळ लावायची. जरा पुढे या बरं का, हा रस्ता वाहतूक घेतो, जरा पुढे या, जरा पुढे या, शांत राहायचं, सगळ्यांना ऐकू येते मग.
आवाज सांगितलं की तोंड बंद.
चला बाळ इकडे पुढे या,
ए
इकडे बघा मुलांनो, एकदम इकडे बघा.
वाट सोडा.
आपण आता किल्ल्यामध्ये नाहीये, किल्ल्याच्या बाहेर पडलो. ही आहे तटबंदी गडाला, बरोबर आहे. पूर्वी गडाचे काही नियम असायचे. सकाळी 6 वाजता हे दरवाजे उघडायचे, संध्याकाळी बंद करून टाकायचे. दरवाजा किल्ल्याचा बंद झाला आणि गडावर कुणी आलं 6 नंतरनं तर त्याला आतमध्ये घेतलं जायचं नाही, त्याला बाहेर उभा करा, मग कोणी असू दे. तर आतमध्ये कसं घ्यायचं किल्ल्यावरती, ती बघा समोर आहे खिडकी छोटीशी, हा चोरमार्ग आहे बरं का. प्रत्येकाला पहिला कोड सांगायचं, त्याला जर उत्तर मिळालं कोडचं की त्याला वरती खेचून घ्यायचं, आणि जर कोड चुकलं की त्याला कापून टाकायचं. तुम्हाला बघायला बाहेरून खिडकी, आतून दरवाजा. आता या गडाला सिद्धी जोहरचा वेढा पडला होता, हा इतिहास माहिती आहे. आता वेढा का पडला होता ते सांगा, कारण का पडला वेढा सिद्धी जोहरचा माहिती आहे कोणाला? जर अफजल जवळ जर केला नसता तर वेढा पडला नसता. अफजल जवळ राजे कुठं आले? या पन्हाळगडावर आलेत. त्याचा मुलगा कोण होता? फाजल खान. काय करतो, राजाने वडिलाला मारलं, याचा राग असतो. आता राजे कुठं आहेत? पन्हाळगडावरती आहे. त्यांना जिवंत पकडण्यासाठी तो येतो कोण? फाजल खान. येताना काय करतो, 20,000 सैनिक घेऊन येतो. ती बातमी समजती विजापूरच्या आदिल शाहला. तो काय करतो, सिद्धीला म्हणतो तो 20,000 सैनिक त्याला मदत कर. म्हणजे सिद्धीची 20 आणि फाजलची 20 झाली 40,000 फौज. पूर्ण पन्हाळ्याला चारी बाजूनी वेढा पडला. वेढा म्हणजे चारी बाजूनी घेतला.
कोणी आत यायचंच नाही, बाहेर जायचं.
परंतु गडावर किती फौज आहे हे माहीत नव्हतं. किल्ल्यावरती फौज कमी होती बरं का. जर त्यांनी अटॅक केला असता गड जिंकला असता, पण ते पण घाबरले होते की ज्या अफजलखानाला मारले राजाने तो राजा कमी नसणार आहे, बरोबर आहे. त्यांनी काय केलं, कोकणामध्ये राजापूर गाव आहे, अजून पण आहे ना त्या राजापूर. त्या राजापूरला त्यावेळच्या काळामध्ये बाळ एक मिनिट इंग्रजांची वखार होती, लांबपल तोफा होत्या. तांडल्या कुठून म्हणतो गुजरात आणलेला तोफा त्यांनी, लांबपल तोफा होता ना. अधिकारी हेनरी रिविंटन आणि ग्राफिक्स यांनी तोफा विकल्या यांना सिद्धिद्वारला. त्यांनी मदत केली इंग्रजांनी आणि खालून तोफेचे गोळे किल्ल्यावर मारले. जे लागले गोळे किल्ल्यावरती कुठे लागले आपण बघायचं आहे, थोडं साईड द्या.
हो का, जरा पुढे या. हे बघा, आडवी चौकट इथे फुटलेली आहे बघा. इथं गोळा आपटलाय, 2 नंबर कोपरा उडलेला आहे बघा. आणि या भिंतीला बघा होलं पडलेले. जेवढे गोळे लागलेत तरी आपला किल्ला सेफ आहे बघा. त्याचं कारण काय की पूर्वी जंगल भरपूर होतं, जे वरती गोळे आलेत त्याची रेंज कमी आली अडकून. तर याचं बांधकाम पहा, हेमाडपंथी आहे. हेमाडपंथी म्हणजे या बांधकामामध्ये एकच लॉक आहे, ते बघा मध्ये व्ही दगड आहे. तो जो दगड काढला तर सगळं बांधकाम पडतं हेमाडपंथी म्हणून. प्रत्येक इमारतीवरती मुस्लिम पाटी पहा, बघितली समोर बाळ इकडे असं गाडी बघितली मुस्लिम पाटी, ज्यांनी राज्य केलं त्यांची पाटी आली. परंतु हे बाळ एक मिनिट, राजांनी ती पाटी का नाही काढली की आपल्या राजांच्याकडं मुस्लिम पण कामाला होते. राजे कोणाचे वैरी नव्हते, त्यांना आपण काय म्हणतो, जाणता राजा म्हणतो आपण त्यांना. आज जास्त पाऊस पडला किल्ल्यावर, भरपूर पाऊस पडला, ही त्यावेळच्या काळातली आउटलाईन आहे, अजून चालू आहे बरं का आउटलाईन. ते आपण गाणं म्हणतो ना, मराठी पाऊल पडते पुढे, तो हा रस्ता म्हणायचा. पहिला घोडे यायचे, आता गाडी येते किल्ल्यावरती. आता गाडीत आपण पुढे जायचं बरं का. चला चला. साईडला जरासं. इकडे बघा, इकडे मॅट बघा, स्माईल, रेडी, एक मिनिट असं उभं राहा, रेडी.
पोज द्या रे. Dance dance. काढलाय.
ए उलटाच उभारतो की इकडं उभा राहा.
व्हिडिओ बी काढतो मी. व्हिडिओ पण येतोय हा. ए पळा लवकर.
कारंजा बघितलं असता घेतल्या. जमली पोरं. सर.
ए रांग करा रे, इकडं ए, इकडं या मुला.
पूर्ण
ए असंच थांबा रे, फोटो काढतो. ए असंच थांबा.
हो, थांबा, सगळ्यांनी मिळून थांबा. चल चल चल, प्लेट घे.
मागं उभा.
सगळ्यांनी मिळू दे.
ए इकडे बघा.
घे की रे. चल. ओ अहो सर, थोडा सर सर उपीट नको म्हणू बघा.
ए इकडे बघा.
उपीट नको म्हणू सर.
काय?
पुन्हा मिळत नाही सांगू तुम्हाला आता.
ए पुन्हा ए तुला भूक लागली म्हणला ना, भूक लागली म्हणला ना.
आपल्याला काय होतं, चला घ्या, मिळू दे. काय होतं घ्या.
अरे उपीट उचमळत नसतंय ते, कुरकुऱ्याने उचमळत आहे.
हा चला घ्या, थोडं थोडं घ्या. पुन्हा मिळत नाही आता, 3 वाजता जाता.
तू पलीकडे जा रे.
ओ बनसोडे,
खाणं पिणं चांगलंच झालंय की, एक नंबरच झालंय.
चला पटपट पट. ए मस्त गेला.
आणि गटा गटा पाणी पिऊ नका नंतर.
इकडे चला का पाव दाखवतो.
ए इकडे बघा रे,
ತಮ್ ಲೇಟ್ ಇರಲ್ರಿ ಸರ್.
इकडे बघा रे.
ಹತ್ತದಂಗ ತಗೊಂಡ್
ए ज्यांना पसतंय, ज्यांना पाहिजे अजून घेऊ शकता तुम्ही. आता डायरेक्ट 3 वाजता बघा, 3 वाजता भात मिळणार तुम्हाला. ए तू खाली आता, खाली आता.
पोच द्या बे, पोच द्या.
ओ ओ पीबी, ओ पीबी.
पोच द्या, पोच पोच.
ए तुम्ही उभा रे. ए इकडे बघा, ए इकडे बघ रे. ए
तुम्हाला पण पाहिजे की तुमचं बनवलं करतो. ए मुली, ए ते आंबट खाऊ नका आता, पिशवीत ठेवा, खाऊ नका ना, आंबट खाऊ नका.
हा. ए पोच करा, पोच करा.
माहित आहे तुला, खाऊ नको म्हणलं ना. ए घरी घेऊन जा, घरी घेऊन जा, घेतलं तरी सुद्धा.
थांब.
खाली धरा, खाली खाली.
आपल्या ग्रुपवर टाका ते.
हे.
हां.
हा, ए इकडे बघा सगळे. ए ती लपली बघ माग. ए इकडे बघा की. हा, ए तुमचं काढलं की बघा, तुझं काढलं का?
हे नीट पकड का.